नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. तर शाकंभरी नवरात्र त्यानिमित्त मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर आता सात जानेवारी आहे मंगळवार, या दिवशी आहे शाकंभरी नवरात्र ही सुरू होत आहे आणि तेरा जानेवारी तोपर्यंत ही पौर्णिमा आहे, म्हणजे शाकंभरी पौर्णिमा आहे. तर आपल्याला या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या देवीच्या कुळदेवीच्या आपल्याला भरपूर सेवा अशा करायच्या. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीमध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करा छोटंसं. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता शाकंभरी नवरात्र जी आहे तुम्हाला मी सांगितलं, तर ही जी नवरात्र आहे ना तर ती खूप कमी जणांना माहीत आहे. म्हणजे आपण बघा कोणती शारदीय नवरात्र आपण सगळेजण उत्साहाने साजरी करतो, आपण भरपूर अशा सेवा करतो शारदीय नवरात्रीमध्ये आणि तसंच चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण सेवा करतो आपल्या कुळदेवीच्या. आणि आपली ही तिसरी असते ती आहे शाकंभरी नवरात्र. तर अशा या तीन असतात. खरं म्हणजे वर्षात नाही ना चार नवरात्र असतात, तर त्याच्यामधली एक गुप्त असते, तर ती गुप्त नवरात्र आहे तर ती आपल्याला कोणालाच माहिती नाही आहे. तर आपण या तीनच फक्त साजरी करतो. आता खूप कमी जणांना माहीत आहे शाकंभरी नवरात्र. शाकंभरी नवरात्र जी आहे ना तर ती आपल्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे, आपल्या कुळदेवीची सेवा करण्यासाठी. आणि ज्यांची कुळदेवी शाकंभरी देवी आहे ना तर ते खूप उत्साहाने मोठ्या उत्साहाने साजरे करतच असतात. आता आपण कसं शारदीय नवरात्र आली का आपण घटस्थापना वगैरे करतो, कसं आहे ना ती लोकंसुद्धा आहे ना त्यांच्या कुळदेवीची म्हणजे शाकंभरी देवीची ते मोठ्या उत्साहाने सेवा करतात, साजरी करतात. असं आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघणार आहोत की आपल्याला अशा कोणत्या सेवा करायच्यात प्रभावी. तर आपण बघा शारदीय नवरात्र असते, आपण सगळ्या आपल्या कुळदेवीच्या सेवा करतो, नियम वगैरे पाळतो. तसंच आपल्याला यावेळेससुद्धा म्हणजे या नवरात्रीमध्ये सात दिवसाचा कालावधी आहे आणि शाकंभरी देवी जी आहे तर ती दुसरी तिसरी कोणी नसून फक्त आपली पार्वती माता आहे. आणि ही देवी आहे ना फळभाज्या आणि धान्याची देवता आहे, म्हणजेच काय तर आपली अन्नपूर्णा माता आहे शाकंभरी देवी. मला असा प्रश्न पडला असेल की तुम्ही बोलाल की ताई आमच्याकडं अशी प्रथा नाही आहे, आमच्याकडं अशी कोणती शाकंभरी नवरात्र ही साजरी करत नाही. पण बघा ज्यांची कुलदेवी असते ना शाकंभरी देवी तर ती लोकं करतात. पण आपलं कसं असतं, आपल्याकडं प्रथा असो किंवा नसो आपण देवाची सेवा करतो नित्यनेमाने. प्रत्येक याला सणावाराला आपण दे कुलदेवीची, आपल्या कुलदेवतांची, गुरूंची आपण सेवा करतो, आपण भरपूर सेवा करतो. तसंच बघा ही जी संधी आहे, आता आपण बऱ्याच चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र आपण बऱ्याच नवरात्रीला सेवा करतो. तर ही जी नवरात्र आहे शाकंभरी नवरात्र, तर तिची सेवा केल्याने तुमचं काही वाईट होणार आहे का? नाही होणार, तुमचं सगळं काही चांगलंच होणार अजून. तर आता नवीन वर्षसुद्धा चालू झालेलं आहे दोन हजार पंचवीस आणि त्याच्यासोबतच बघा आपण जर आता या पहिल्याच महिन्यामध्ये जर कुलदेवीची सेवा केली तर आपलं काही वाईट नाही होणार, उलट आपलं अजून चांगलं होणार. काही संकटं असतील आपली तर ती दूर होणार फक्त आपल्या कुलदेवीच्या सेवेने. त्यामुळं आपल्याला या सेवा करायच्याच आहेत. तर आता तुम्हाला सांगते की आपल्याला अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत. तर बघा आज तुम्हाला आहे ना माझा आवाज क्लिअर येत नसणार आहे, कारण कसं मला दोन दिवस झालं सर्दी आणि ताप आहे, त्यामुळं माझा आवाज असा आहे आज, म्हणजे क्लिअर येत नसणार तुम्हाला, मला माहीत आहे.
तर थोडं समजून घ्या मला आज तुम्ही. जसं आपण शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्रीमध्ये आपण सेवा करतो आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची, तशीच आपल्याला सेम करायची, काही वेगळं करायचं नाही आहे. एकदम साधी सोपी सेवा आहे. आता ही जी सेवा आहे तर ती कधीपासून सुरुवात करायची तुम्हाला, तर मंगळवारी म्हणजे सात जानेवारीपासून सुरुवात करायची आहे ते तेरा जानेवारीपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत तुम्हाला सात दिवसाचा असा कालावधी असणार आहे. आणि या सात दिवसामध्ये तुम्हाला सेवा सगळी आपल्या कुलदेवीची करायची आहे. तर तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ या ग्रंथाचं एक तरी पारायण, एक तरी पाठ तुम्हाला करायचा आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथ बघा हा आहे, आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की हा कोणता ग्रंथ आहे आणि किती प्रभावी ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं ज्यावेळेस तुम्ही एक तरी पारायण कराल ना त्यावेळेस तुमच्या कुलदेवीची सेवा होणार आहे. तर ती कुलदेवी तुमची जरी कोणती जरी असली तरी तुम्हाला याच ग्रंथाचं पारायण करायचं आहे, एक तरी पाठ तुम्हाला करायचा आहे, असं तुम्हाला करायचं आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये एक ते तेरा अध्याय आहेत, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपण भरपूर सेवा करतो, या ग्रंथाचे पारायणसुद्धा करतो आपण नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्रीमध्ये. तसंच आपल्याला आता सुद्धा या सात दिवसाचा कालावधी आहे, तर या कालावधीमध्ये आपल्याला एक तरी पारायण, एक तरी पाठ आपल्याला करायचा आहे नित्यनेमाने. बघा विसरू नका. आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी काय करायचं ते मी तुम्हाला पुढं सांगते. तर आता दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे तुम्हाला किती पाठ करायचे आहे, तर तुम्ही एक करू शकता, तुम्ही तीन करा, पाच करा, सात करा, अकरा करा, तुम्हाला शक्य होईल तितके तुम्ही पाठ करू शकता. बघा कधीही आपण केलेली सेवा कधी वाया जात नसते, ती कुठंतरी आपल्या संकटाच्या वेळेस कामी येतच असते, आपल्याला हे माहीत आहे. आता हे तुम्हाला परत नव्याने सांगायची गरज नाही आहे. जर तुम्हाला शक्य नसेल या ग्रंथाचं पारायण करायला जास्त, तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तर तुम्ही काय करायचं, आता शाकंभरी नवरात्र ही सात तारखेला म्हणजे मंगळवारी सुरू होते, तर मंगळवारी तुम्ही दोन अध्याय वाचायचे आहेत. आपण जशी नित्यसेवा करतो ना, तर नित्यसेवा समजूनच तुम्ही दोन दोन अध्याय पठण करा, म्हणजे कसं होईल, हा सात दिवसाचा कालावधी आहे, ते सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण होऊन जाईल. असं केलं ना तरी तुमचं एक पारायण म्हणजे एक पाठ तुमचा आरामशीर होऊन जाईल. तर शेवटच्या दिवशी फक्त तुमचा एकच अध्याय वाचायला येईल, कारण याच्यात कसं तेराच अध्याय आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं दोन दोन अध्याय जर सुरुवातीला पठण केले, शेवटला एक अध्याय आहे आणि तेरावा अध्याय झाल्याच्या नंतर त्याच्या पुढचं तुम्हाला माहिती आहे की कसं काय वाचायचं असतं पुढे. आता आपली ही झाली पहिली सेवा दुर्गा सप्तशती ग्रंथ, त्याचं तुम्ही पारायण करू शकता. आणि जरी ते शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही काय करायचं, सिंधकुजिका स्तोत्रम तर हे तुम्हाला पठण करायचं, तर तुम्ही ते तीनदा करा, पाच वेळा करा, अकरा वेळा करा तरी चालेल. तर सिंधकुजिका स्तोत्रम आपण ज्यावेळेस पठण करतो त्यावेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण केल्याचं फळ भेटत असतं, म्हणजे तितकंच भेटेल. तुम्ही हा ग्रंथ पठण केला तुम्हाला तितकंच फळ भेटेल, आणि जरी तुम्ही सिंधकुजिका स्तोत्रम पठण केलं तरी तुम्हाला तितकंच फळ भेटेल, फक्त तेवढंच की तो अकरा वेळा बोला तुम्ही. आणि त्याच्यासोबत बघा तिसरी सेवा अशी येते ती म्हणजे नवार्णव मंत्र. आता नवार्णव मंत्र कोणता, आता हे आपल्याला माहीतच आहे. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राची तुम्हाला दररोज सात दिवसात एक एक माळ जपायची आहे. तर आता ही झाली आपली तिसरी सेवा. आता चौथी सेवा अशी आहे तर ती म्हणजे अखंड दिवा. आता आपण नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो नऊ दिवस, तसंच आपल्याला ते सात दिवसाचा कालावधी आहे, तर या सात दिवसामध्ये तुम्ही लावू शकता अखंड दिवा. सेवा आता पाचवी सेवा अशी आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. तर तुमच्याकडं देवीचं कुलदेवीचं टाक असेल किंवा फोटो असेल नाही का, किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कसं करायचं आपल्याला माहिती आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः असं करून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे त्याच्यावर, किंवा तुम्ही श्री सुक्ताने सुद्धा कुंकुमार्चन करू शकता ते बोलून. आणि जर तुमच्याकडे कुलदेवीचं टाक नसेल, फोटो नसेल, मूर्ती नसेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे तर श्रीयंत्र आपल्याकडं असतं, त्याच्यावरसुद्धा तुम्ही करू शकता कुंकुमार्चन. या सात दिवसामध्ये तुम्ही कधीही करा, रोज केलं तर अतिशय उत्तम. आणि जरी नाही शक्य तर फक्त पहिल्या दिवशी करा आणि शेवटच्या दिवशी करा. आणि जर तुमच्याकडे काहीच नसेल कुंकुमार्चन करण्यासाठी तर फक्त तुम्ही काय करायचं, तुम्ही एक सुपारी घ्यायची, आपल्या कुळदेवी स्वरूप कुंकुमार्चन तुम्ही सुपारीवर करू शकता. असं केलं तरी चालेल तुम्ही. आणि आता पौष पौर्णिमासुद्धा येणार आहे लवकरच, म्हणजे तेरा जानेवारीला आहे सोमवारी. त्यावेळेस आपण कशी पौर्णिमेची सत्यनारायणची पूजा करतो त्यानिमित्तसुद्धा व्हिडिओ येईल लवकरच आपल्या चॅनलवर. तर आता आपल्या या सेवा झाल्या चार पाच ज्या काही सेवा आहेत त्याच्यामधल्या तुम्हाला ज्या जमेल सेवा त्या तुम्ही करू शकता. आणि ज्यांना शक्य नसेल देवघरासमोर बसून सगळ्या सेवा करायला तर त्यांनी काय करायचं आहे, फक्त तुम्ही श्रवण करायचं आहे. यूट्यूबला लावून द्यायचं आणि श्रवण करायचं तरी चालेल. किंवा जरी काही शक्य नसेल फक्त तुम्ही नवार्णव मंत्राची माळ जपा, म्हणजे मनातल्या मनात नामस्मरण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. जरी तुम्ही नामस्मरण केलं तर ती सुद्धा हाक तुमची देवीपर्यंत जाणारच आहे. आता ही जी नवरात्र आहे सात दिवसाची, त्या सात दिवस तुमचं तुम्हाला सांगते काय करायचं आहे, तर तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. कारण आपण सेवा करणार आहोत त्यामुळं परान्न वर्ज्य करायचं आहे, कोणाच्या घरी खायचं प्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि मांसाहार तर शक्यतो टाळा या सात दिवसाच्या कालावधीमध्ये तरी, कारण आपली जशी दुसऱ्या नवरात्री असतात महत्त्वाच्या, शारदीय चैत्र वगैरे नवरात्र, तसेच हे सुद्धा नवरात्र आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यानंतर येणं बघा, तुम्हाला ओटीसुद्धा भरायची आपल्या कुळदेवीची, देवीची तुम्हाला ओटी भरायची आहे तर तुम्ही पहिल्या दिवशी भरा नवरात्रीच्या, शाकंभरी नवरात्र सुरू होते मंगळवारी, तर त्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी भरा ओटी, किंवा तुम्ही शेवटच्या जरी दिवशी ओटी भरली तरी चालेल, किंवा सात दिवसामध्ये तुम्ही कधी ओटी भरा भरा तरी चालणार आहे, असं केलं तरी चालेल. आणि त्याच्यासोबतच बघा, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सेवा करणार आहे आपल्या कुळदेवीची या नवरात्रीमध्ये सात दिवसात, तर सात दिवस तुम्हाला आपल्या देवीला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि जरी नैवेद्य तुम्हाला शक्य नसेल सात दिवस दाखवायला, तर तुम्ही जरी पहिल्या दिवशी जरी नैवेद्य दाखवलं देवीला आणि शेवटच्या दिवशी जरी नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला अशी कोणती सेवा करायची आहे. आणि जरी काही प्रश्न असेल, तुम्हाला काही शंका अशी वाटली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.